पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो अत्यंत महत्वाची अपडेट तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो इग्नाइट अकॅडमी घेऊन येते. जे विद्यार्थी Police Bharti 2025 ची मित्रांनो तुम्ही तयारी करतात, या तयारी करत असताना मित्रांनो आपला सराव हा तुमचा परफेक्ट होणं फार महत्वाचं असतं. यासाठी इग्नाइट अकॅडमी मित्रांनो बघा तुम्हाला Test Series घेऊन देत आहे. या Test Series मध्ये आपण तुम्हाला 2000 प्लस टेस्ट प्रोव्हाइड करतोय. पूर्णपणे पोलीस भरतीच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या टेस्ट तयार केल्या मित्रांनो. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी Test Series मित्रांनो आहे. एवढ्या टेस्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, लोकांना तयार करायला 1 वर्ष 1.5 वर्ष लागू शकतं. एवढ्या टेस्ट तुम्हाला मित्रांनो इग्नाइट अकॅडमी. आणि एक महत्वाचं मित्रांनो, बॅचच्या मुलांना ह्या टेस्ट फ्री मध्ये आहेत बरं का, तुम्हाला स्वतंत्ररित्या परचेस करण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या मुलांना फक्त टेस्ट पाहिजे असेल बघा, ते लोक 399 रुपयामध्ये मित्रांनो ही टेस्ट तुम्ही जॉईन करू शकता. आता या Test Series बद्दल पूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सांगणार आहे. नेमकी काय समजून घे बघा. याच्यामध्ये मित्रांनो ही Test Series जर का तुम्ही जॉईन केली तर तुमचा 40,000 प्रश्नांचा सराव मित्रांनो आपण तुमच्याकडून या टेस्ट मध्ये करून घेतो बघा. जर तुम्ही 399 रुपयामध्ये 40,000 प्रश्नांचा सराव म्हणजे विचार करा मित्रांनो तुम्हाला किती टेस्ट आपण प्रोव्हाइड करतोय. आणि 2000 प्लस टेस्ट याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले बघा. टॉपिक वाईज टेस्ट याच्यामध्ये, फुल लेंथ टेस्ट तुम्हाला, सब्जेक्ट वाईज सगळ्या प्रकारच्या टेस्ट तुम्हाला आपण प्रोव्हाइड करतोय. ज्या टॉपिकचा तुमचा अभ्यास झालाय त्या टॉपिकची टेस्ट मित्रांनो तुम्ही लगेच त्या ठिकाणी देऊ शकतात आणि पाहू शकतात आपला त्या टॉपिकचा अभ्यास किती झाला, आपली त्या टॉपिक वरती कमांड किती आली, त्या विषयावरती कमांड किती आली, ओव्हरऑल आपला स्टडी कसा झालाय काय, याचं सगळं इव्हॅल्युएशन करण्यासाठी तुम्हाला ही Test Series खूप महत्वाची ठरणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा संपूर्ण अभ्यासक्रमाला टच केलेली ही तुमची Test Series. ओके, प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण सुद्धा तुम्हाला प्रश्नांच्या खाली मित्रांनो ज्या वेळेला तुम्ही Test Series सबमिट करतात तेव्हा तुम्हाला सगळं काही मित्रांनो याच्यामध्ये एकाच ठिकाणी भेटून जात असतं. आणि मित्रांनो बघा ही Test Series दिल्यानंतर तुम्हाला डिटेल अनालिसिस रिपोर्ट सुद्धा पाहता येतो. सो म्हणजेच काय, एखाद्या विषयाचे तुमचे किती प्रश्न चुकले, किती सोडवले, किती राईट आले, काय आले, पूर्ण डिटेल रिपोर्ट तुम्ही चेक करू शकता. तुमचं स्वतःचं अनालिसिस विश्लेषण तुम्ही मित्रांनो त्या ठिकाणी करू शकता. आणि यामध्ये Test Series मध्ये आपण ज्या 2000 टेस्ट तुम्हाला देतोय, प्रोव्हाइड करतोय, हे नुसते कुठूनही काही प्रश्न घेतलेले नाहीयेत, तर हे सगळे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन घेतले की जेणेकरून तुमच्या म्हणजे करंट इव्हेंट बेस जे सध्याच्या घडीला तुमचे चर्चेमध्ये येऊ शकतात अशाच दर्जेदार प्रश्नांचा समावेश मित्रांनो आपण या Test Series मध्ये केलेला आहे. जर तुम्हाला ही Test Series पाहिजे असेल तर नेमकी आता जॉईन कशी केली पाहिजे, याचे टप्पे कोणते कोणते समजून घ्या मित्रांनो, ती सुद्धा माहिती आपण पुढच्या पेजवरती. आता याच्यामध्ये बघा.
सर्वात अगोदर मित्रांनो ही Test Series जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, इग्नाइट अकॅडमीचं जे ऍप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. असा रेड कलरच्या लोगोमध्ये व्हाईट कलरची पेन्सिल असलेला हा लोगो आहे इग्नाइट अकॅडमीचा. हे ऍप तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही इग्नाइटच्या ऍपवरती प्रथम असाल, नवीन असाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय. जर ऑलरेडी तुम्ही इग्नाइटचे मेंबर आहात तर तुम्हाला फक्त लॉग इन करायचंय. बॅचच्या मुलांना ही प्रोसेस करण्याची गरज, तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये ह्या सगळ्या टेस्ट आपण प्रोव्हाइड करून देत असतो. आणि रजिस्ट्रेशन करणं म्हणजे खूप काही मोठी प्रोसेस नाही. बेसिक डिटेल तुमचं जे असतात त्याच्यामध्ये तुमचा पहिला क्रमांक असतो मोबाईल नंबर टाकला, OTP verify तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी करायचंय. दुसरी गोष्ट बघा, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट कॅटेगरीवरती क्लिक करायचंय, म्हणजे पोलीस भरती. नंतर पोलीस भरती कॅटेगरी सिलेक्ट केली, खाली सेव्ह केलं, पुढे तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो आपली इग्नाइट अकॅडमीच्या Test Series नावाच्या कॉलममध्ये ही टेस्ट तुम्हाला दिसून जाईल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो ह्या टेस्ट दिसेल. याच्यामध्ये पहा तुम्हाला ही 3 नंबरला Police Bharti 2025 ची Test Series तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. तुम्ही डेमो याच्यामध्ये बघू शकतात. ओके, तुम्हाला बाय करायची तर बाय नाव वर तुम्ही क्लिक करून मित्रांनो पुढे जाऊ शकता. नंतर पुढचा टॅब तुमचा अशा प्रकारे बाय नाव वाला ओपन होईल. त्याच्यात तुम्हाला बघा ह्या ज्या लॉक असलेल्या टेस्ट तुम्हाला बघा शुद्ध अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द 2, बघा अशा प्रत्येक चॅप्टर वाईज फुल लेंथ वगैरे सगळ्या टेस्ट तुम्हाला पुढे भेटतील. या अनलॉक केव्हा होतील मात्र पेमेंट केल्यानंतर. मग पेमेंट करण्याची प्रोसेस काय, बघा तुम्हाला बाय नाव वरती क्लिक केलं, तुम्हाला बेसिक डिटेल तुमचं भरायचंय, म्हणजे काय, नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ऍड्रेस, तुमची सिटी, तुमचं स्टेट कोणतं आहे, पिनकोड. पिनकोड तुमच्या आधार कार्डवरती असतो. ओके, तुम्हाला अवेलेबल होऊन जातो. जर नाही असेल चुकून आधार कार्ड तुमच्याकडे, मला वाटतं प्रत्येकाकडे आधार कार्ड असेल, त्याच्यावर तुमचा पिनकोड वगैरे असतो, तो तुम्ही टाकू शकता. ओके, काही त्याच्यामध्ये विशेष नाही, गुगलवर सर्च करून सुद्धा तुम्ही पिनकोड तुमच्या गावाचा, शहराचा त्या ठिकाणी शोधू शकतात, असं काही नाही. ओके, आणि पोलीस भरती बघा तुम्हाला इथं सबमिट वरती केलं, तुम्हाला या ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन येतील. बघा पे ऑनलाईन वर तुम्हाला क्लिक करायचंय आणि बघा तुम्हाला पुढे मित्रांनो जे तुमच्याकडे पेमेंट करण्याचं ऑप्शन फोन पे, गुगल पे, जी पे काय असेल नसेल ते, कार्ड पेमेंट असेल बघा, UPI payment असेल बघा, जे तुमच्याकडे अवेलेबल इथं तुम्हाला ऑप्शन्स येतील सगळे, ते ऑप्शन तुम्ही निवडू शकतात. आणि पे नाव वर तुम्ही मित्रांनो क्लिक केल्यानंतर ही Test Series तुमचं पेमेंट झालं तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागून जाईल. पहा तुम्हाला हे जे कॉलम दाखवले हे सगळे अनलॉक तुम्हाला होऊन जातील. म्हणजे ही टेस्ट तुम्हाला one by one, one by one ज्या सब्जेक्टची सॉल्व्ह करायची ती तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतात. ओके, आणि मला वाटतं पहा तुम्हाला सांगतो ते पोलीस भरतीमध्ये निकालासाठी तुम्हाला मित्रांनो ही Test Series खूप महत्वाची रामबाण उपाय ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे सगळ्या लोकांनी ह्या टेस्ट सिरीजचा फायदा घ्या, लक्षात घ्या. अभ्यास करणं मित्रांनो बघा ही गोष्ट एका बाजूला आहे, पण टेस्ट सोडवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. टेस्ट जो सॉल्व्ह करत असेल मित्रांनो त्या लोकांचा रिझल्ट हा खूप वेगळा येत असतो. त्यासाठी तुम्हाला जर तुमचा रिझल्ट मित्रांनो हा युनिक स्वरूपाचा पाहिजे असेल, चांगल्या प्रकारचा पाहिजे असेल, चांगल्या मार्कांनी पाहिजे असेल तर टेस्ट सोडवणं खूप महत्वाचं असतं. कारण फायनल पेपरला आपल्याला टेस्ट सोडवायची म्हणजे प्रश्न सोडवायचे आणि त्याचा सराव मित्रांनो आपण चांगल्या प्रकारे करून घेतलो या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. ओके, बॅचच्या मुलांना टेस्ट विकत घ्यायची गरज नाहीये. तुम्हाला बॅच मध्ये तुमच्या त्या ठिकाणी Test Series नावाचा कॉलम असेल, त्याच्यात तुम्हाला ह्या टेस्ट आपण प्रोव्हाइड तुम्हाला करत असतो. स्वतंत्ररित्या तुम्हाला टेस्ट परचेस करायची आवश्यकता नाहीये. फक्त बॅच व्यतिरिक्त जे मुलं असेल बघा त्यांना मात्र Test Series तुम्हाला जॉईन करावी लागणार आहे. ज्यांना कोणाला बघा आता काही मुलांचं म्हणणं असेल की सर आम्ही 399 रुपये टेस्ट मध्ये घालण्यापेक्षा जर आम्ही बॅच घेतली तर चालेल का, तर ऑब्व्हियसली तुम्ही बॅच घेऊ शकता. 1199 रुपयात तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच भेटते, म्हणजे 800 रुपयात तुम्हाला मित्रांनो बघा इकडे 400 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करण्यापेक्षा तिकडे तुम्ही अजून 800 रुपये पे केलं तर तुम्हाला 4 विषय गणित, बुद्धिमत्ता, जीके, जीएस आणि मराठी या चारही विषयांचे लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्मॅटमध्ये सेशन सुद्धा तुम्हाला बघता येणार आहे. शेवटी निर्णय मित्रांनो हा तुमच्या हातामध्ये. तुम्हाला इग्नाइटची चांगली पुस्तकं सुद्धा पोलीस भरतीची आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवरती मित्रांनो अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इग्नाइट अकॅडमीचा ऍप आताच मित्रांनो डाउनलोड करा. या Test Series व्यतिरिक्त किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या शंका तुमच्या मनामध्ये राहिल्या असतील तर 88 88 99 116 या क्रमांकावरती मित्रांनो तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकतात. ओके, हे सरप्राईज तुम्हाला सगळ्या लोकांना कसं वाटलं का नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूया पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.